नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. काल दिनांक 9 मे 2025 रोजी जे पुसद शहर पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असलेलं मुखरे चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकादरम्यान असलेलं जे विद्याधन बुक डेपो आहे त्याच्या थेट समोर काही तरुणांमार्फत 2 ते 3 तरुणांवर जीवघेणा असा चाकू हल्ला करण्यात आला होता. त्यामध्ये एका 22 ते 23 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यूही झाला होता. आता विशेष बाब म्हणजे या घटनेसंदर्भात पोलिसांमार्फत 4 आरोपी अटक करण्यात आलेली आहे. आता पोलिसांमार्फत जी गुप्त माहिती मिळाली त्याप्रमाणे जेव्हा घटना घडली त्याचवेळी जे घटनेतील 2 आरोपी आहे हे खुद्द पोलीस स्टेशनला जमा झाले असल्याची माहिती पोलिसांमार्फत आपल्याला मिळालेली आहे. नंतर एक आरोपी पुन्हा जमा झाला जे पोलीस स्टेशन शहर मार्फत अटक करण्यात आला आणि एक आरोपी यास LCB यांच्या मार्फत जे पळून जात असताना अटक करण्यात आली असल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे. आता सदर घटनेचे कारण हे पैशाच्या वादातून सदर चाकू हल्ला झाला असल्याची बोलल्या जात आहे. सद्यस्थितीमध्ये आपण आहे पुसद शहर पोलीस स्टेशनच्या थेट समोर. आज दिनांक 10 मे 2025. आता जे नवलबाबा वाड येथील जे मृतक आणि जखमी व्यक्ती आहे येथील जे नागरिक आहे या ठिकाणी आलेले आहे. आता त्यांचाही आक्रोश या ठिकाणी ते व्यक्त करत आहे. असं बोलल्या जात आहे की जे मृतक व्यक्ती आहे सुमित सुरेश पवार याच्या मृतदेहास येथे आणल्या जाईल असं बोलल्या जात आहे. आता या घटनेसंदर्भात 4 आरोपी अटक आहे. एकूण 5 आरोपींमार्फत सदर हे जे चाकू हल्ला करण्यात आला असल्याचं बोलल्या जात आहे. त्यापैकी 4 आरोपीही अटक आहे आणि एक आरोपी हा फरार असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. लवकरच आपल्या चॅनलवर जे मारेकरी आहे किंवा जे जखमी व्यक्ती आहे यांचे नावासहित आपण माहिती प्रसारित करू. त्याकरिता आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. या घटनेसंदर्भात सर्वात पहिले अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध करू. बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.